अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगरपालिका सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, जनसुराज्य पक्षाच्या युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोक माने, भाजपचे प्रदेश महामंत्री राजेश पांडे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी नगराध्यक्षा जयश्री गाट आदींच्या प्रमुख उपस्थितीत हुपरी विजयी निर्धार सभा मोठ्या उत्साहात व गर्दीत पार पडली. यावेळी बावनकुळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला सर्वोच्च प्रगतीपथावर नेत असून त्यांच्या पाठोपाठ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा विकास रथ चौफेर उधळत असून त्यांनी शेतकऱ्यांचे सत्तावीस हजार कोटी कृषी पंपाचे वीज बिल माफ करून कल्याणकारी निर्णय घेऊन दिलासा दिला आहे. यासह शैक्षणिक कामासाठी आता कोणत्याही स्टॅम्पची गरज लागणार नसल्याची महत्त्वपूर्ण घोषणा मंत्री बावनकुळे यांनी करून हुपरी शहराच्या प्रत्येक घटकांशी संबंधित व जिव्हाळ्याचा अनेक वर्षे प्रलंबित असलेल्या प्रश्नांबाबत बोलताना लवकरच हुपरी शहरातील सिटी सर्वेचा कायमचा निकाली काढण्याचे आश्वासन दिले. शहराच्या विकासासाठी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे मंगलराव माळगे व सर्वच उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन यावेळी बावनकुळे यांनी केले. यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले की राज्याचा विकासाचा दृष्टिकोन असलेला आश्वासक चेहरा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जात असून हुपरी शहरातील ड्रेनेज, पाणीपुरवठा योजना, ज्येष्ठाचे विरंगुळा केंद्र, क्रीडांगण आदी प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी महायुतीचे नगराध्यक्ष पदासह सर्वच उमेदवार मोठ्या संख्येने निवडून देण्याचे आवाहन केले. तर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी हुपरी शहराच्या विकासासाठी भाजप व महायुती कटिबद्ध असल्याचे सांगितले. तर आमदार राहुल आवाडे यांनी हुपरी शहरातील अनेक प्रलंबित कामे, समस्या तात्काळ सोडवण्यासाठी भाजप सदैव आघाडीवर राहील आणि यापुढे इचलकरंजीसह हुपरी शहराचे पालकत्व स्वीकारल्याचे जाहीर केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे आदींची भाषणे झाली. तर यावेळी अनिल डाळ्या, जवाहरचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, संचालक सूरज बेडगे, मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे, अण्णासाहेब शेंडुरे आदींसह शहरातील महिलांसह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार प्रवीण कुंभोजकर, हुपरी.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.